नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. फ्रेंड्स, यावर्षी आमच्या फार्म हाऊसच्या कामामुळे मला कुठे जायला मिळालं नाही, पण तुम्ही पाहू शकता इकडे बघा, सड्यावर पण जायला नाही मिळालं. इथे खूप सारी करवंदांच्या झाळी आहेत आणि मस्त करवंद आहे आणि कच्ची करवंद, ही ही कच्ची आहे, पिकलेली पण आता काही आता बघूया आपण, होती कोणी कोणी काढली. मी काढते काढते दोन मिनटं दोन मिनटं. पाहू शकता करवंद मस्त ना, अगदी घराच्या बाजूला एवढी मोठी झाडी आहे. या दाखवते मी तुम्हाला. हम्म गोल ही पूर्ण झाडीच आहे, ही पूर्ण झाडी आहे. हा मग इकडे पण आहेत.
हा ग, ते बघ मोठे मोठे आहे बघ. हा बघ, हा बघ किती मोठं आहे.
नाही हम्म हे बघ हे बघ लाल लाल मस्त ना.
हम्म अशी हा बघ किती आहे.
हम्म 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 थांबा अजून आपण शोधूया. थांब, आहेत मोठी मोठी टपोरी आहेत. थांबा,
तो बघ तिकडे किती मोठं आहे ना. मी बोलणार होती मामाला, पण त्यांनी हाईट नाही पोचली, तिथे काटे खूप आहेत ना.
बाकी कच्ची आहेत, म्हणजे आता चटणी वगैरे करायची झाली ना तर मस्त इकडून घेऊन जायची. पूर्वी ये ये,
हम्म ए मावशी पकड, मावशी
पूर्ण या सर्व झाडीच आहेत. आहेत का रे? मामा खातोय बघ. ए सावकाश,
काढा ना करवंद. ए किती छोटे छोटे आहेत कर.
कच्ची आहेत ती, अजून पिकलेली नाही आहेत.
हो छोटे आहेत पण
हम्म तो बघ कसा खातोय.
पिकलं नाही नीट.
खा जरा आंबट आहे.
खा खा खा. ही बघ ही बघ, पण कच्ची आहेत
कुठे हा तिकडून खूप सारे डोंगरे डोंगरे आहेत.
ती बघ किती आहे.
हे पकड कर नंतर
खा ना तू, मस्त ना करवंद.
इथे जाऊया फिरायला अशीच.
तो कवडा पक्षी ओरडतो बघ.
तर मगाशी मी त्याला बघितलं ओरडताना.
हा
हा भेटले?
भेटली.
बघू, खूप सारे आहेत. अजून बघू हाय का?
पूर्वी आहेत.
खूप आहेत.
ही बघ, ही बघ, ही बघ.
कुठे?
अच्छा, एक एक बघ, एक पिकलेलं आहे, बाकीची कच्ची आहेत.
हम्म पिकले नाहीत पण.
कच्ची आहेत. ही बघ, कच्ची बघ किती आहे ती बघ.
हो ग, हे बाबा हे दोन बघ की पिकलेत.
हे बघ, हे बघ, पिकले बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, केवढं मोठं आहे बघ. चला, खाण्यापुरती मिळाली, खाण्यापुरती मिळाली.
हा बघ अजून एक आहे.
कुठे?
हे बघ एक आली.
अरे वा, खाण्यापुरती मिळाली.
हम्म
ये.
चल घरी जाऊया.
थांब थांब थांब, अजून बघूया ना.
कुठे ग?
हे बघ,
खूप सारे आहेत ग.
थांब, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, राहिलं.
हम्म हम्म खूप आहेत.
चला पूर्वी,
हम्म
मस्त आता बसून आपण खाऊया. ये बघ, तुला फिरवलं की नाही?
हो,
तू म्हणते मावशी कुठे फिरवलं नाही मला, फिरवलं नाही.
इकडे जवळ आहे.
इथलं इथे फिरायला मस्त.
मला बाहेर फिरायला घेऊन म्हणजे समुद्रावर.
नाही नाही, आता सध्या इकडेच फिरायचं आहे. ये खाऊया मस्त. हे झाडाची फांदी तोडली आहे, घरावर येत होती ना म्हणून.
हम्म ठीक,
ये. चीक लागेल. <laughs>
मग काढते.
मी प्लेट मध्ये घेते मस्त.
हम्म बाहेरच आहे.
ये पूर्वी.
हम्म
हम्म. हे करवंद पाहू शकता तुम्ही, रेड आहे, रेड रेड असतं ना एकदम, म्हणजे ते गोड असतं.
खूप लाल आहे. लाल, खूप लाल.
हम्म, गोड एकदम.
म्हणजे आमच्या या फार्म हाऊसच्या भोवती बघा सगळं हे अनुभवायला मिळतं तुम्हाला. अगदी रानातलं जीवन पण अनु अनु अनुभवायला मिळतं. तिथे मला घराच्या जवळच करवंद मिळतील. मस्त ना? तर तुम्ही इथे येऊ शकता राहायला. आम्ही राहण्याची सोय केली आहे. यापूर्वी पण मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत या जागेबद्दल. मस्त रूममध्ये फक्त राहण्यासाठी तरी पण येऊ शकता किंवा पिकनिक म्हणून पण पूर्ण आमचं घर आम्ही तुम्हाला देऊ शकतो. आता करवंद खाऊ दे मला. आणि कशी मोठी मोठी करवंद आहेत ना, पाहू शकता तुम्ही केवढी मोठी आहेत. मस्त. आता उर्वी तू पण खा.
हो.
उर्वी तू करवंद काढता काढता तुझ्या केसांना पण लागलीत बघ पानं, लेफ्ट साईडला तुझ्या,
कुठे?
ते बघ. हम्म खा खा, छान आहे ना, खाऊन घे, मस्त ना.
लाल आहे. हम्म.
हम्म. तर असं हे आमचं फार्म हाऊस निसर्गाच्या सानिध्यात आहे आणि छान एकदम वाटतं इथे.
हम्म.
पक्ष्यांचा आवाज तुम्हाला येतच असेल.